आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. अन्न उत्पादनाच्या क्षेत्रात भारतातील पापड बनवण्याचा उद्योग हा अतिशय किफायतशीर आणि फायदेशीर व्यवसाय संधी म्हणून ओळखला जातो. कोणतीही व्यक्ती त्याच्या आवडीनुसार पापड बनवण्याचा व्यवसाय सुरू करू शकते. हे घर आधारित कोनशिला किंवा मोठ्या प्रमाणात असू शकते. कमी गुंतवणुकीत अत्यंत फायदेशीर पापड बनवण्याचा व्यवसाय कसा सुरू करावा याबद्दल माहिती उपलब्ध करून देण्यासाठी विर्नोडा येथे आमदार जीत आरोलकर यांनी उदरगत संस्थेअंतर्गत महिलांसाठी कार्यशाळा आयोजित केली होती. या दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
म्हाका तर मनाकून अशें दिसता की भाईन आमकां बरें सुवर्ण संदी दिल्लेली आहा. म्हणजे थोडी कशें थोडी कामाक वयता, थोडी बेकार घरा आसूं. आतां आमी घरा बेकार रावन कितें करतली, ते परस हे आमकां आमचे एक बारीक बारीक असो बिजनेस एक पांच पांच जाणांचो किंवा धा जाणांचो ग्रूप करून जर आमी तसो बारीक असो बिजनेस करीत न्हू जाल्यार खंय तरी आमकां स्वताक फायदो आसा. म्हणजे आमकां दुसरे कडेन हात पसरू नाका, आमचे स्वताचेच आमी कितें तरी काटकसर करून तशें आमी पुंजी जमा करूं शकता, जे आमच्या फुडल्या भविश्याक आमकां बरी पडटली. आमच्या सगळ्यांना मिसळून रावता आनी जे कितें ताका सांगलें न्हू केन्ना तेजो ना अशें येयना ना, फुडें कशें करूं हो विचारच तो करिना. हां हय फुडें सर, मागीर कशें कितें जातलें तो देवाचेर सोडटा आनी तो आपूण फुडें सरून करता. पण तेच्या तोंडान आदी पयलीं हां येता, खंयच्याय शब्द मी नोट केला आतां भाई, हां हो पयलीं शब्द करुया, ते एक तेजें म्हाका मनाकून आवडटा. तशें तेजी फॅमिली सगळी न्हू एक फॅमिली कशी रावता, आपल्या पोजिशनाचेर ती रावना, ते एक तेजे ते म्हाका खूब तेंचे आवडटा तेजी फॅमिली. तेन्ना आमीच न्हू सगळीं म्हणून भाईक सपोर्ट करून जर तेज्या फाटीशी रावत आनी कितें तरी आमी तेणी जे आमकां कितें ही सुवर्ण संदी दिल्ली आसा हेच न्हू आनी फुडें कसले कसले समज कोर्स येयले किंवा ते आमकां सुवर्ण संदी तेणी दिली जाल्यार तेजो आमी पूर्ण फायदो घेवंक जायो आनी आमी तशें फुडें सरून करूंक जाय. जाल्यार गेले तितल्या पुरतें सांडले जाल्यार कांय ना, ते आमी शिकले आनी गेले अशें जालें. पण जर आमी कितें तरी करीत न्हू जाल्यार तेजो फायदो आमकां आसा. आनी आनी कसलें मार्केटींग कितें म्हणटा तें आमकां भाई उपलब्ध करून दितले, तो प्रश्नच ना. कित्याक आमकां अशें ना बाबा आमी केलें जाल्यार तें मार्केटींग कशें करूया, सपोर्ट सुद्दां आमकां भाई तो खूब दिलो. म्हणजे आमी फक्त फुडें सरपाचें सरपाक जाय.
आनी महिलांक कशी आपल्या स्वताच्या पांयाचेर उबी रावप हेच आमचो एक हेतू आसलो आनी त्याच प्रमाणे आमी आमच्या मतदारसंघात सुरवात केली. आयज आमी विर्नोड्या गांवान येयले. विर्नोड्या बरें दिसलें की सगळीं महिला हांगासर येयल्यात, मॅक्झिमम महिला हांगासर पापड शिकपा खातीर येयल्यात. पूण म्हाका दिसता एकूच आतां इतली महिला आहात, पापड म्हणजे क्लासीस शिकप खरेंच बरी गोश्ट, म्हणजे प्रत्येक गोश्ट कसली ना कसली शिकोवंक जाय. तेका लागून आमची उदरगत संस्था आहा ती प्रत्येक गांवा गांवांनी प्रत्येक शाळा कसले म्हणजे क्लासीस कसले कसले चालूच दवरतात आमी. पापड आसूं, शिवण आसूं, हँडलूम आसूं, झाडू करपाचें, पांय पुसणी आसूं, ही आमचे क्लासीस वेगळे वेगळे गांवा गांवांनी सुरू आहा. मुक्ती आपल्या एरियन पळयतात, सिद्धी आपल्या एरियन पळयता, पूण कित्याक इम्पॉर्टंट कितें आमी करता हें न्हू, तुमचो रिस्पॉन्स आनी तुमचो सपोर्ट कसो आसता तेचेर आहा. जर तुमी सगळीं भायर सरले जाल्यार म्हाका दिसता मांद्रे मतदारसंघात न्हू आख्ख्या पेडणे तालुका महिलांचे सारके महिला शक्ती म्हणटात तशी तुमी दाखोवन दितले. सदांच उगडास धरना जे जे आमी पळयतात, जे इतलीं वर्सां हांवें पळयलां तें तुमकां सांगता. महिला म्हटल्यार कितें, लगीन जाली, भुरग्यांक सांबाळप, घरान रांदप, सकाळी सांजे मेरेन सगळें करप आनी लास्टाक हातीन आपलें कांय ना, घोव जोडटा हाडटा तेचेर जगप. सो आमचे आमचें इंटेन्शन इतलें आहा की प्रत्येक महिला आपल्याच्या स्वताच्या बळाचेर उबी रावंक जाय. तेका लागून हे क्लासीस हे केले. क्लासीस हे फक्त शिकोवपा खातीर आनी घरान पापड करपा खातीर किंवा इतर गोश्टी करपा खातीर न्हू, हे तुमी तुमचो वेवसाय तुमच्या स्वताच्या पांयाचेर तुमी सुरवात करपाक जाय. आतां वेवसाय म्हटल्यार खाली फायनान्शियल हे येता, इश्यूज येतात, म्हणजे पयशे बाबा खंयच्यान, पूण तुमी तुमकां शिक्षण आतां कदम मॅडम आहा, शेट्ये मॅडम आहा, ती आतां वचत ते आमच्या मांद्रे मतदारसंघात वेगळे वेगळे क्लासीस घेतात. सो हेचे पासून तुमी कोण कोण वेवसाय ह्यो फुडें व्हरूंक सोदतात हेचेर प्लॅनिंग करा. तुमकां सपोर्ट कितें जाय, इनिशियली पयलीं स्टार्ट करतना बिजनस तुमकां फायनान्शियल हे जाता, म्हणजे इश्यूज आसतात, ते सगळे तुमचे फायनान्शियल कितें हे आसा ते आमी बेर करतात. तुमचो इन्कम येता ते तेचे प्रमाणे तशें तशें आमी फुडें प्रोसेस करतले. आतां आतां मॅडमीन म्हटलां तशें मार्केटींग प्रोडक्शन करतात, मार्केटिंगाचो विशय व्हडलो येता. मार्केटींग विशय तुमी टेन्शन धरूं नाका. जो पर्यंत आमी आमदार आहात आनी सरकारान आहात, आमी उतार घातल्या उपरांत खंय ना खंय ते व्हॅलीड जाता. सो तुमी प्रोडक्शन कशें करप हेचेर लक्ष दिया, मार्केटींग कितें कशें कितें करप तें आमी पळयतात. सो उदरगत संस्थे अंडर मार्केटींग जातली. कित्याक सांगता हे तुमी करतले, आमी फक्त सपोर्ट. तुमकां खबर आसतली कोण ना कोण महिला जावंक नाल्यार किंवा कोणी ग्रुपान जावं खंय ना खंय डोनेशन मागूंक येतात. सो म्हाजे सदांच तकलेन येता की तुवें कसलो तरी प्रोग्राम तुमी केलो, वर्सान एकदां प्रोग्राम करतात आनी हांव डोनेशन दिता, ते एका दिसा पुरती तो प्रोग्राम आसता, आख्खे वरसभर खाली. ते प्रोग्राम करून डोनेशनां दिवच्या पेक्षा हे डोनेशनाचे पयशे जर तुमी त्या वेवसायान जर घालीत, जे हांव तुमकां डोनेशन म्हणून दिता तो वेवसायान घाले जाल्यार तुमचो सोर्स ऑफ इन्कम जातलो. म्हणजे तुमकां गरज ना घरा कडेन घोवा कडेन पयशे मागपाची किंवा चेड्या कडेन पयशे मागपाची. तुमचे स्वताचे म्हणजे आख्ख्या म्हयन्याचो खर्च तुमचो इंडिव्हिज्युअल तुमचो एकट्याचो खर्च तो सुटोवंक जाय. हेच आमचें इंटेन्शन आहा आनी ह्या टार्गेटार आमी आख्ख्या मतदारसंघात भायर सरल्या.